सातारा जिल्ह्यातल्या कोरेगावमधल्या दोन तरुणांनी शेतीपूरक असा मधुमक्षिका पालनाचा व्यवसाय सुरू करून प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाचं सार्थक केलं आहे. पाहूया त्यांच्या मधुमक्षिका मध उत्पादन उद्योगाची यशोगाथा.
सातारा जिल्ह्यात कोरेगावच्या शेतकरी कुटुंबातल्या प्रतीक करपे आणि सतीश शिर्के या दोन तरुणांनी PMEGP म्हणजेच प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत मध उत्पादनाचा शेतीपूरक व्यवसाय सुरू करण्याचा निश्चय केला. मिटकॉन संस्थेत आणि NBB म्हणजेच राष्ट्रीय मधुमक्षिका मंडळात आवश्यक ते प्रशिक्षण घेऊन कोरेगावातच मधुमक्षिका पालन आणि मध प्रक्रिया उद्योग त्यांनी सुरू केला. मधाच्या 200 पेट्यांपासून सुरुवात करत या जोडगोळीनं आता 1200 पेट्यांच्या माध्यमातून मध गोळा करून वर्षाला जवळपास 40 टन मधाचं उत्पादन करेपर्यंत मजल मारली आहे. उत्कृष्ट वेष्टन आणि मधाची शुद्धता यावर भर देऊन या दोघांनी मधुपुष्प या नावानं मधाचा ब्रँड देशपातळीवर पोहोचवला आहे.
सुरुवात ज्या वेळेला आम्ही केली तेव्हा आम्ही 200 मधुमक्षिका पालन पेट्यांपासून सुरुवात केली होती. त्याचबरोबर आत्ता या स्थितीला या आमचे 6 वर्षात आम्ही 1200 पेट्यांपर्यंत आमचा आम्ही आत्तापर्यंत रीच पोचवलेला आहे. त्याचबरोबर सोबत असणाऱ्या बीकीपर्सलाही घेऊन आम्ही त्यांचे हनीला एक चांगला बाजारभाव देत असतोय आणि यातनं मधुपुष्प हनीचे आम्ही स्वतःचे आउटलेट्स पण आहेत आणि बाय प्रोडक्टही बनवतो. त्याचबरोबर आत्ता आम्ही वर्षाकाठी या सर्व याच्यातून 90 ते 95 लाखाची आम्ही उलाढाल करत आहे.
त्यातही या उद्योजकांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी जांभूळ, ओवा, कडुनिंब, गुलकंद, चॉकलेट असे विविध प्रकारचे मध बाजारात आणले आहेत. मानवी आरोग्यासाठी हितकारक असणाऱ्या मधाची निर्मिती करताना मधमाशांचं पोळं 1 ते 2 वर्ष तसंच ठेवून मधमाशांचा त्रास कमी करण्याची काळजी घेण्यासाठी हे तरुण उद्योजक शेतकऱ्यांना प्रशिक्षणही देत आहेत.
जांभूळ म्हणजे काय, जांभळीच्या आधी जांभळाला फुलं असतात, त्या ठिकाणी आपण जांभळाच्या जंगलामध्ये तिथे आपण बी बॉक्स लावतो, मधमाशी त्या जांभळाच्या फुलांमधून मध कलेक्ट करते, तो जांभूळ मध असे. आणि कडुलिंबाचा पण तुम्ही बघताय तर कडुलिंबाचा पण मध तसंच आहे. आणि दुसरी गोष्ट, आता हा जांभूळ आणि ओवा हे दोन्ही वेगवेगळे मध आहेत, याचा तुम्ही कलर डिफरन्स पण बघू शकता. वेगवेगळं मध ज्या फुलांमधून तो मधमाशीने मध कलेक्ट केलेला आहे.
देशातली निसर्गसंपदा आणि शेतीपूरक व्यवसायाची सांगड घालण्यासाठी पंतप्रधानांनी मध उत्पादनाला प्रोत्साहन दिलं आहे. देशातून होणाऱ्या मधाच्या निर्यातीत साताऱ्याच्या उद्योजकांचाही वाटा असून शेतकऱ्यांकडून मोठ्या प्रमाणात मध गोळा करून त्यावर प्रक्रिया करत भविष्यात भव्य प्रकल्प उभारण्याचं स्वप्न कोरेगावमधल्या या उद्योजकांना पडत आहे. राज्यातल्या आंबा बागायतदारांनी आणि शेवगा उत्पादकांनीही मधुमक्षिका पालन करून शेतीला जोड द्यावी असं आवाहन कोरेगावचे हे उद्योजक करत आहेत. प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाच्या मदतीनं आता शेतकऱ्यांची मुलं आपल्या कर्तृत्वानं आत्मनिर्भर होत आहेत. ग्रामीण अर्थव्यवस्थेच्या उन्नतीसाठी हे सुचिन्ह आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी श्रीनिवास डोंगरे, सातारा.